गुन्हे शाखेची पोलीस स्टेशन बाळापुर दाबकी रोड दहीहंडा हद्दीत धडक कारवाई. एकूण पंच्याण्णव हजार एकशे सत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त करून सहा आरोपीवर कारवाई. माननीय श्री अर्चित चांडक, पोलीस अधीक्षक अकोला यांच्या निर्देशाप्रमाणे अकोला जिल्ह्यामध्ये अवैध धंद्याचे समूळ उच्चाटन करण्यासाठी ऑपरेशन प्रहार मोहीम राबवण्यात आले. माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी जिल्ह्यातील सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी व सर्व पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी, अंमलदार तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी व अंमलदार यांनी सहभाग घेऊन अकोला जिल्ह्यामध्ये सर्व प्रकारचे अवैध धंदेविरुद्ध कारवाईचे धाडसत्र सुरू केले आहे. आज दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस रोजी पोलीस स्टेशन स्थानिक गुन्हे शाखा अकोला याच्या पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीवरून पोलीस स्टेशन बाळापुर हद्दीत ग्राम ददमफाटा या ठिकाणी अवैध दारू रेड केली असता त्या दरम्यान दारुदीप वाहतूक करणाऱ्या त्या दरम्यान दारूची वाहतूक करणाऱ्या आरोपी नामे राजू उर्फ विजय लक्ष्मण इंगळे, राहणार ग्राम व्याडा याच्यापासून देशी दारूचे एकूण दोनशे वीस क्वार्टर, एकूण किंमत अकरा हजार नऊशे आणि एक मोबाईल किंमत अंदाजे सत्तर हजार असा एक्क्याऐंशी हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशन बाळापुर येथे गुन्हा दाखल करण्यात येत आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पोलीस स्टेशन डाबकी रोड हद्दीतील जुल्फकार नगर खेर मोहम्मद प्लॉट अकोला येथे जुगार रेड केली असता तीन इसमांना जागीच पकडले. आरोपी नामे शेख नजीर शेख जमीर, मंगेश दिगंबर अहिर, शेख साजिद शेख सादिक यांच्या जवळून नगदी रोख रक्कम आठ हजार तीनशे रुपये, जुगार साहित्य, एक मोबाईल पंधराशे रुपये असा एकूण नऊ हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. पोलीस स्टेशन डाबकी रोड अकोला येथे गुन्हा दाखल करण्यात येत आहे. तसेच पोलीस स्टेशन दहीहंडा हद्दीतील ग्राम चोरटा बाजार अकोला येथे जुगार रेड केली. दोन इसमांना जागीच पकडले. आरोपी नामे भरत लक्ष्मणराव दामोदर, वय चोपन्न वर्ष, राहणार टाकळी खुर्द, नदीम शाह रशीद शाह व एकोणतीस वर्ष, राहणार चोरटा बाजार यांच्याजवळून नगदी रोख रक्कम तीन हजार चारशे सत्तर रुपये, जुगार साहित्य असा एकूण तीन हजार चारशे सत्तर रुपये मुद्देमाल जप्त केला. पोलीस स्टेशन दहीहंडा अकोला येथे गुन्हा दाखल करण्यात येत आहे. विविध कारवाईमध्ये एकूण पंच्याण्णव हजार एकशे सत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त करून सहा आरोपीवर कारवाई करण्यात आली. अकोला जिल्ह्यात कोणतेही अवैध धंदे सुरू असल्यास पोलिसांना माहिती द्यावी, आपले नाव गुप्त ठेवण्यात येईल असे आवाहन अकोला पोलिसांनी दिले. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि.